चंद्रपूर शहर महानगरपालिकेतील नागरिकांनो, चला जाणून घेऊया चंद्रपूर शहर महानगरपालिकेची मतदान प्रक्रिया कशी असेल. यंदाची निवडणुकीतील मतदान प्रक्रिया थोडीशी वेगळी आहे, त्यामुळे नीट लक्ष देऊन ऐका. यावेळेस निवडणूक बहुसदस्यीय प्रभाग पद्धतीने होत आहे. या पद्धतीत शहराची विभागणी मोठ्या प्रभागामध्ये करण्यात आलेली असून प्रत्येक प्रभागामधून 4 किंवा 3 सदस्य निवडले जातील. आपल्या चंद्रपूर महानगरपालिकेतील एकूण 17 प्रभागामधून 1 ते 15 प्रभाग हे 4 सदस्यांचे आहेत आणि लालपेठ प्रभाग क्रमांक 16 व बाबासाहेब आंबेडकर प्रभाग क्रमांक 17 हे 3 सदस्यांचे आहेत. त्यामुळे प्रभाग क्रमांक 1 ते 15 प्रभागातील मतदारांनी अ, ब, क व ड अशी 4 मते द्यायची आहेत. तर प्रभाग क्रमांक 16 व 17 मधील मतदारांनी अ, ब व क अशी 3 मते द्यायची आहेत. तर आता जाणून घेऊया मतदान प्रक्रिया कशी असेल. प्रभागातील अ, ब, क व ड अशा प्रत्येक जागेसाठी मतदान यंत्रावर मतपत्रिकांना रंग वेगवेगळा असेल. अ साठी फिका पांढरा, ब साठी गुलाबी, क साठी पिवळा तर ड साठी फिका निळा. जेव्हा तुम्ही अ मधील उमेदवारासाठी बटन दाबाल तेव्हा त्यासमोरील लाल दिवा पेटेल. तसेच ब, क व ड मधील उमेदवारासमोरील बटन दाबाल तेव्हा त्यासमोरील लाल दिवा पेटेल. जेव्हा तुम्ही सर्व जागांसाठी मतदान पूर्ण कराल तेव्हा शेवटी बीप असा आवाज येईल. बीप आवाज आला म्हणजे तुमची मतदान प्रक्रिया पूर्ण झाली. जोपर्यंत बीप असा आवाज येत नाही तोपर्यंत मतदान प्रक्रिया पूर्ण झाली नाही असे समजावे. महत्त्वाचे म्हणजे तुम्हाला अ, ब, क व ड या प्रत्येक जागेसाठी स्वतंत्र मत द्यायचे आहे. अ किंवा कोणत्याही जागेसाठी तुम्ही चारही मते देऊ शकणार नाही. लक्षात ठेवा, एका जागेसाठी एकच मत. जेव्हा कोणताही उमेदवार पसंत नसेल तर प्रत्येक जागेसाठी नोटा हा पर्यायही उपलब्ध असेल. नोटा म्हणजे नन ऑफ the above, म्हणजेच यापैकी एकही नाही. लक्षात ठेवा, आधी एक मत द्यायचे होते, आता 4 किंवा 3 मते द्यायची आहेत. मतदानाची तारीख आणि वेळ खालीलप्रमाणे आहे. गुरुवार 15 जानेवारी 2026 आणि मतदानाची वेळ आहे सकाळी 7:30 ते 5:30. मतदान करून लावू बोटावर शाई, करूया सक्षम आपली लोकशाही. चला आपल्या मतदानाचा अधिकार बजावूया, 100% मतदान करूया.